नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघत आहेत की एनएमसीच्या ज्या क्लास सी च्या एक्झाम झालेल्या होत्या नुकत्याच, त्याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आणि आन्सर की प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याविषयी आपण पूर्ण माहिती या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे दिवाळी निमित्त म्हणून मेगा ऑफर सुरू आहे सध्या आणि त्या मेगा ऑफर मध्ये minimum fifty to maximum sixty percent off आहे. पण ऑफर पिरियड मध्ये सुद्धा आपण व्हॅलिडिटी पिरियड कमी केलेला नाही, तो पूर्ण बारा महिन्यांचा म्हणजे वन इयरच्या व्हॅलिडिटी सोबत हे ऑफर येत आहे. आणि कोणत्या पण सरळ सेवा एक्झामचे म्हणजे अंगणवाडी असो, स्वच्छता निरीक्षक, औषध निर्माता, एफडीए, कोणती पण नगर परिषद, कोणत्या पण मनपा एक्झाम, आपण नागपूर मनपा नाही तर बाकी सगळ्याच मनपा एक्झामचे पण क्लासेस बॅचेस कंडक्ट करवतो. T E T TET, SET NET, U G C NET आपण सगळ्या प्रकारच्या सरळ सेवा एक्झामचे क्लासेस कंडक्ट करवतो. त्यांचे सध्या ऑफर प्राइजेस भरपूर कमी झालेले आहेत. तर जर तुम्हाला या सगळ्या फॅसिलिटीज सोबत बॅच कंडक्ट करायचे, बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आपण बघूया आता की काय इन्फॉर्मेशन आहे ती. तर आपल्याला जायचं आहे नागपूर मनपाच्या मेन वेबसाईटवर, N M C dot N M C च्या जी मेन वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर लॉग इन करून तुम्हाला तुमचं जो नंबर आहे, जेव्हा तुम्हाला आपला एक्झाम नंबर आलेला होता आणि तुमचा जो पासवर्ड होता तो टाकायचा आहे अशा दोन फॉर्म मध्ये. आणि खाली काय येणार, त्याच्या खाली लॉग इन येणार, ते लॉग इन करायचं आणि त्याच्यानंतर तिथे फर्स्ट रिस्पॉन्स शीट साठी म्हणून डाउनलोड करायचा ऑप्शन येणार आणि ते डाउनलोड करून तुम्हाला पहिले चेक करायचं आहे. जर चेक केल्यावर तुम्हाला वाटते आहे की तुमचे आन्सर्स आणि त्यांच्या आन्सर्स मध्ये मे बी काही चुका आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये कंप्लेंट बॉक्समध्ये जाऊन कंप्लेंट सुद्धा करू शकता. आणि हा रिस्पॉन्स शीट आणि आन्सर की निव्वळ दोन किंवा तीन दिवसासाठीच अवेलेबल असते, तर तुम्हाला लवकरात लवकर जाऊन हे काम कंप्लीट करायचं आहे आणि चेक करायचं आहे आपले आन्सर्स सगळे. ठीक आहे, काय करायचं आहे आपल्याला, हॉल तिकीट मधला जो नंबर असतो, रोल नंबर आणि पासवर्ड तो टाकायचा आहे, लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून इथे कॅप्चा कोड येणार, तो कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचा आहे. जे पण आन्सर्स आहेत पूर्ण एक शीट येणार तुमची, पीडीएफ फॉर्म मध्ये डाउनलोड होणार, ती पीडीएफ फॉर्म डाउनलोड करून तुम्हाला उत्तर चेक करायचे आहे सगळे. कधी कधी तुमचे उत्तर बरोबर असते पण त्यांनी रॉंग दिलेलं असतं, असं काही झालेलं असेल तर कंप्लेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला कंप्लेंट करण्याचा पण हा एक अवेलेबल असतो ऑप्शन, तो जाऊन करायचा. फक्त लवकरात लवकर करायचा, कारण की नुकत्या दोन किंवा तीन दिवसासाठीच हे नुसतं अवेलेबल असतं. त्यामुळे तुम्हाला हे लवकरात लवकर जाऊन डाउनलोड करून चेक करायचं आहे. असा हा अपडेटेड व्हिडिओ होता आपला आपला. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.